नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेच्या पुढील भागात आता खूपच इंटरेस्टिंग असं वळण आलेलं आहे. कारण आता पूर्ण आजीला अटॅक आल्यामुळं तिला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असते आणि आता इकडे अर्जुनलाही कुणी पूर्ण आजीला भेटायला देत नसते आणि पूर्ण आजी शुद्धीवरती आल्यानंतरनं आता ती अर्जुनकडे तन्वी आणि ती त्याच्या लग्नाचं वचन मागणार आहे. तेव्हा तेवढ्या तिकडे सायली पण आलेली असते आणि सायली ही दार उघडून हे सगळं पाहत असते. तेव्हा आता सायलीला खूपच जबरदस्त असा धक्का या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पण आता सायली पुढे काय करणार तर तेच आता आपल्याला आता पुढील भागामध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, प्लीज तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. तर आपण आता पुढील भागाला सुरुवात करत आहोत की जेव्हा घरामध्ये अर्जुन समोर तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाचा विषय निघालेला असतो, तेव्हा अर्जुन आता खूपच चिडलेला असतो आणि तो आता उठून जेवणाच्या ताटावरून उठून आता तो खूपच चिडून मोठमोठ्याने सगळ्यांशी बोलत असतो आणि आता तो म्हणतो की ही जी स्टुपिड आयडिया आहे ती ह्या तन्वीचीच असणार आहे. तेव्हा तन्वी त्याला म्हणते की नाही अर्जुन, ही माझी आयडिया नसून ही तर सगळ्या आपल्या घरातल्या सगळ्या मोठ्या लोकांनीच हा निर्णय घेतलेला आहे, तो पण आपल्या भल्यासाठी. तेव्हा अर्जुन खूप चिडतो आणि तिला म्हणतो की भल्यासाठी भलं माय माय फूट असं म्हणून अर्जुन तिला मोठ्यावरनी ओरडतो तिच्यावरती. तेव्हा घरातील लोकसुद्धा अर्जुनकडे नुसतं पाहत असतात, कारण अर्जुनने आता जी रागाची सीमा ओलांडलेली असती ती पाहून आता घरच्यांनाही खूप राग आलेला असतो. आणि आता प्रताप ही अर्जुनवरती खूप चिडलेला असतो आणि प्रताप आता अर्जुनला म्हणतो की अर्जुन, तुझा आवाज आता कमी कर, कारण तू ज्या चुका मागच्या 2 वर्षात केल्या आता त्या आम्हाला परत तुझ्याकडून होता कामा नये आणि त्या चुकामुळे आता आम्हाला किती त्रास झाला आहे हे तुला माहीत आहे का? तेव्हा अर्जुन त्यांना प्रतापरावांना म्हणतो की डॅडी, माझ्याकडून चूक झाली हे मी मान्य करतो, कारण मी जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं त्यामुळे तेवढीच माझी एक चुकी आहे, पण त्याची शिक्षा हे तुम्ही सगळे लोक मिळून मला देत आहात. आता घरातील वातावरण एकदम तंग झालेलं असतं आणि सगळे लोक अर्जुनवरती खूप चिडलेले असतात आणि अर्जुनही सगळ्यावरती खूप मोठमोठ्याने ओरडत असतो. तेव्हा तन्वी ती अर्जुनकडे जाते आणि अर्जुनच्या खांद्याला हात लावून अर्जुनला म्हणते की अर्जुन, अरे तू थोडा शांत डोक्याने विचार कर, आपल्या भविष्याचा तरी विचार कर. तेव्हा तो अर्जुन तिचा हात झटकतो आणि तिला म्हणतो की माझ्या समोरही येऊ नकोस, नाहीतर मी तुझी गय करणार नाही. आणि तेव्हा तन्वी म्हणते की अरे अर्जुन, असं काय केलं मी तर तू माझ्यावर एवढं चिडत आहेस. तेव्हा तिकडून पूर्णाजी ही अर्जुनला म्हणते की अर्जुन, हीच का आमची किंमत ठेवलीस तू, जो आम्ही निर्णय घेतला आहे त्याच्याविषयी, त्या तुझ्या लग्नाविषयी. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला त्याची पर्वा नाही, कारण तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य नाही. तुम्ही एका लग्न झालेल्या मुलाचं परत एकदा लग्न लावायचा प्रयत्न करत आहात आणि मला कुणाशीच म्हणजे हिच्याशी तर नाहीच, पण मी कुणाशीच सायली सोडून लग्न करू शकणार नाही. तेव्हा आता कल्पनाही तिथे असते आणि कल्पनाही तिला पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी सांगा याला, कारण ह्यानी जे आत्तापर्यंत 2 वर्षात आपल्या घरामध्ये गोंधळ घातलेला असतो तो मला आता कमी करायचा आहे. मला आता एक चांगली सुसंस्कृत आणि सगळ्यांवर प्रेम करणारी सून घरात हवी आहे. तेव्हा आता अर्जुनही खूप चिडलेला असतो आणि आता अर्जुन जायला निघतो. तेव्हा पूर्णाजी त्याला म्हणते की अर्जुन, मी आता तुला शेवटचं विचारत आहे की तू तन्वीशी लग्न करणार आहेस की नाही. तेव्हा अर्जुनही त्याला म्हणतो की मी पूर्णाजी, मीही आता तुला शेवटचं सांगतो की मी हिच्याशी लग्न करणार नाही. आणि तो तिकडे चैतन्याला म्हणतो की चल चैतन्य, आणि तो आता रूममध्ये जायला निघालेला असतो. तेवढ्या तिकडे पूर्णाजीचा BP खूपच हाय झालेला असतो आणि तिला आता खूप म्हणजे धक्का बसलेला असतो आणि ती खुर्चीवर उठून अर्जुनकडे जाण्याचा प्रयत्न करत असते, मात्र तिला काही सुचत नाही आणि ती तिथेच खुर्चीवरती कोसळते. तेव्हा अर्जुन वरतून पाहतो की पूर्णाजीला आता चक्कर आली आहे आणि तो मोठ्याने ओरडतो, पूर्णाजी पूर्णाजी म्हणून तो खाली पळत येतो आणि तेव्हा घरातील सगळ्यांचे लक्ष पूर्णाजीकडे जाते. तेव्हा पूर्णाजी आता चक्कर येऊन खुर्चीमध्ये पडलेले असते आणि आता तिला सगळे उठवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पूर्णाजी त्यांना कुठलाही प्रतिसाद देत नाही. तर आता हे सगळी मंडळी पूर्णाजीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले असतात आणि तिकडे आता डॉक्टरांनी पूर्णाजीला व्हेंटिलेटर लावलेलं असते आणि आता पूर्णाजीची तब्येत सध्या तरी खूपच नाजूक बनलेली असते. तेवढ्यात आता इकडे अर्जुन हा ना जेव्हा डॉक्टर बाहेर येतात तेव्हा अर्जुन डॉक्टरांना विचारतो की डॉक्टर, कशी आहे आता पूर्णाजीची तब्येत? आणि तिकडे अश्विनसुद्धा असतो, प्रतापराव असतात आणि चैतन्यही असतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मी सध्या तरी तुमच्याशी काही बोलू शकत नाही, कारण आता सध्या पेशंट खूप क्रिटिकल अवस्थेमध्ये आहे. तेव्हा आता डॉक्टर निघून गेलेले असतात आणि आता अर्जुन आतमध्ये जायला निघालेला असतो. तेव्हा प्रतापराव अर्जुनला अडवतात आणि म्हणतात की अर्जुन, तुला मी आता सांगतो की तू आत्ताच जायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की डॅडी, मला एकदा पूर्णाजीला पाहायचं आहे. तेव्हा प्रतापराव त्याला म्हणतात की तू घरी जेवढा गोंधळ घातलास त्यामुळेच तर पूर्णाजीला एवढा त्रास झाला आहे आणि तिला आता आपल्याला ॲडमिट करावं लागलेलं आहे. तिकडे अश्विनी असतो आणि अश्विनी अर्जुनला म्हणतो की हो दादा, तू पूर्णाजीला आत्ताच भेटायला जाऊ नकोस, कारण तिची जी परिस्थिती आहे ती खूपच क्रिटिकल झालेली आहे आणि तू जर तिथे गेलास तर तिला आणखीन थोडं तुझ्यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता अर्जुनला कोणीही आतमध्ये जाऊ देत नाही. आणि इकडे आता आतमध्ये तन्वी, अस्मिता आणि कल्पना ह्या तिघीजणी पूर्ण आजीपाशी थांबलेल्या असतात. आणि आता कल्पना पूर्ण देवाकडे विनंती करत असते की अरे देवा, प्लीज माझ्या पूर्ण आईला वाचव, नाहीतर मी माझं काही खरं नाही, कारण मला आईपेक्षा जास्त त्यांचाच आधार ह्या जगामध्ये आहे. अशी यातना आता कल्पना ही देवाकडे करत असते. तिला पाहून आता तन्वी ही तिथे खूप नाटक करायचा प्रयत्न करते आणि ती कल्पनाला म्हणते की मामी, तू पण आता खूप थकली आहेस, मी तुला पाणी वगैरे काही आणून देऊ का, कॉफी? तेव्हा कल्पना तिला म्हणते की नाही, मला काही नको आहे. आणि आता तन्वी जी असते तीही तिथेच मोठ्या मोठ्यांनी देवाला नमस्कार करून देवाला म्हणते की अरे देवा, तू मला उचल, पण माझ्या पूर्ण आजीला परत आणून दे, असं ती बोलत असते. आणि इकडे आता डॉक्टर आलेले असतात, तेव्हा अश्विनी त्या डॉक्टरांबरोबर असतो आणि ही तन्वी जी असते तिचं मोठमोठ्याने आपलं रडगाणं तिथं चाललेलं असतं. तेव्हा अश्विन त्यांना म्हणतो की आता तुम्ही प्लीज बाहेर चला. तेव्हा तिकडे अस्मिता असते. अस्मिताही तन्वीला म्हणते की अगं, तू इथं काय चालवलं आहेस, तू चला बाहेर चल, आपल्याला इकडे कोणी थांबू देत नाही, नशीब इथे अश्विन आहे म्हणून तरी डॉक्टरांनी आपल्याला इथे थांबून दिले आहे. तेव्हा आता त्या तिघींनाही घेऊन अश्विन हा बाहेर येतो आणि आता डॉक्टर पूर्णाजीला चेक करत असतात. तेव्हा आता पूर्णाजीचा प्रताप आणि अर्जुन हे डॉक्टरांना विचारतात की नेमकं झालंय तरी काय पूर्णाजीला? तेव्हा डॉक्टर सांगतात की त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा BP खूप हाय लेवलला पोचलेला आहे. त्यामुळे त्यांना आता इथेच ॲडमिट ठेवावं लागेल आणि काही दिवस ICUमध्ये ठेवावं लागेल. त्यामुळे आता तुम्ही जास्त काही काळजी करू नका. आणि आता डॉक्टर निघून गेले असतात. आणि आता इकडे सायलीला दाखवण्यात आलेलं आहे. आता सायली नुसतं आरशामध्ये बघत बसली, स्वतःलाच बघत बसलेली असते. आणि आता सायलीला एक प्रकारे आता अर्जुनचं वेडच लागलेलं असतं की जसे प्रेमामध्ये एकमेकांना एकमेकांचं वेड लागलेलं असतं, तसं सायलीला इकडे अर्जुनचं वेड लागलेलं असतं आणि अर्जुनला तिकडे सायलीचं वेड लागलेलं असतं. परंतु आता अर्जुनच्या आयुष्यात हा खूपच मोठा एक टर्न बसलेला असल्यामुळे आता अर्जुनला हॉस्पिटलमध्ये पूर्ण आजीला घेऊन जावं लागलेलं आहे. परंतु इकडे सायली ही अर्जुनला खूपच मिस करत असते आणि आता सायली ही स्वतःलाच आरशामध्ये बघत असते आणि तिला ते मागचे दिवस आठवत असतात की तिने अर्जुनसोबत घालवलेले जे दिवस असतात ते आता तिला आठवायला म्हणजे आठवायला लागतात. आणि सायली जेव्हा म्हणजे कुठलाही मेकअप वगैरे करायचा तेव्हा करायची किंवा कुठल्याही कानात वगैरे काही घालत असेल तेव्हा अर्जुन तिला खुणावून कसं ते बेस्ट आहे असं सांगायचं, तसंच ते आता सायलीला आठवायला लागलेलं असतं. आणि सायली आता तीच प्रत्येक गोष्ट करायला पाहत असते. आणि आता सायलीने तिच्या कानातल्याचा एक डब्बा बाहेर काढलेला असतो आणि ती कानात घालून असं स्वतःलाच विचारते की कसं दिसतं, म्हणजे तिला समोर आता आरशामध्ये अर्जुन दिसायला लागलेला असतो. आणि त्यामुळे सायली ही आता तिच्याच विश्वामध्ये गुंग झालेली असते, कारण तिला काही कळत नसतं की आपल्या आजूबाजूला कोण आहे, काय आहे. आणि ती स्वतःलाच विचारते की हे कसं दिसत आहे. तेव्हा ते अर्जुन तिला तिकडनं म्हणतो की खूप छान दिसत आहे. आणि आता सायली तिच्या पूर्ण अर्जुनच्या प्रेमामध्ये पूर्ण बुडालेली असते. तेव्हा इकडे कुसुमताई मागे बसून तिला तिचे सगळे कारनामे पाहत असते. आणि आता कुसुमताईलाही समजत नाही की ही अशी का वागत आहे. आता कुसुमताई उठून सायलीचा हात धरते, तेव्हा सायलीला वाटतं की तिचा हात आता अर्जुननीच धरलेला असतो. आणि आता सायली इकडे सायली आता म्हणत असते की अहो हात सोडा ना माझा, सोडा ना हात, माझा हात का पकडला आहे? आणि तो तिचा हात तर हा कुसुमताईंनी पकडलेला असतो, पण सायलीला वाटत असतं की तिचा हात हा अर्जुनने पकडलेला आहे. आणि सायली खूपच लाजून ती म्हणत असते की अहो सोडा हात, सोडा माझा हात, सोडा. तेव्हा आता कुसुमताई जी असते ती सायलीच्या डोक्यात एक टपली मारते आणि सायली तेव्हा भानावरती येते. आणि कुसुमताई सायलीला विचारते की अगं काय आहे तुझं हे, काय कुठं होतीस तू? तेव्हा सायली खूप लाजते आणि तिला समजत नाही की आपण आता काय केलेलं आहे. आणि आता कुसुमताई तिला म्हणते की अगं किती प्रेम आहे, किती प्रेम करणार तू अर्जुनवरती? तेव्हा सायली म्हणत असते की मला आता अर्जुन सरांव्यतिरिक्त इकडे कुणीही दिसत नाही, मी जिकडे पाहीन तिकडे मला फक्त अर्जुन सरच दिसत आहेत आणि मला आता त्यांची खूप आठवण येत आहे. परंतु इकडे सायलीला माहीत नसतं की घरामध्ये काय गोंधळ झालेला आहे आणि आता घरची परिस्थिती किंवा घरचे लोक कुठल्या कंडिशनमध्ये असतात. आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली आणि अर्जुनचं जेव्हा कॉन्टॅक्ट होतं आणि सायलीला अर्जुनने सांगतो की पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आता इकडे सायली ही धावत पळत आता हॉस्पिटलमध्ये जाणार आणि म्हणजे तिला एक पूर्णाजीची खूप काळजी लागलेली असते. त्या काळजीपोटी ती बिचारी हॉस्पिटलमध्ये जायला निघालेली असते. आणि तिकडे अर्जुन आणि घरातली सगळी मंडळी जेव्हा पूर्णाजी शुद्धीवर येते तेव्हा ती परत सगळ्यांना बोलावून घेते आणि आता इकडे ती अर्जुनकडून वचन घेणार आहे की तू मला वचन दे की तू लग्न हे फक्त तन्वीशीच करणार आहेस. तेव्हा तिकडे सायलीसुद्धा पोचलेली असते दारामध्ये आणि तीही बाहेरनं सगळा हा प्रकार बघत असते. आणि आता आपल्याला पुढील भागामध्ये तेच पाहायचं आहे की अर्जुन हा पूर्णाजीला वचन देतोय का आणि देत असेल घरच्यांच्या दबावाखाली तर तिकडे सायली काय करणार आहे, आता हेच आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण सगळ्यात आधी जे रिव्ह्यू देत असतो ते सगळ्यात आधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला आणि ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.